माय.
माय तुला टेक होईल एक येडीवर नाद र ये. गंगाबाई वाडगी माई, मामाबाई वाडगी माई, आवसाबाई वाडगी माई, रखमाबाई वाडगी माई, वाडगी. हाड हाड की हाड हाड की. अय्या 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 अय्या, इथली खिचडी खाऊन इथंच माजलं का काय? तुला आली बैल. अगं बाई तुला, ओ बाई तुला, ओ बाई तुला बुरगुंडा होईल बाई तुला, बुरगुंडा होईल ओ बाई तुला, बुरगुंडा होईल.
बया तुला बुरगुंडा होईल ग, बया तुला बुरगुंडा होईल ग, बया तुला बुरगुंडा होईल ग.
ए बुरगुंडा होईल ग, तुला तुला बुरगुंडा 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 होईल ग. ए पप्प्या तुला, ए पिंट्या तुला बुरगुंडा होईल
तुला बुरगुंडा होईल ग,
बुरगुंडा होईल.
बया तुला होईल ग,
तुला तुला
बुरगुंडा होईल ग.
ए मावशे तुला,
ए सोन्याच्या तुकड्या तुला तुला,
ए नतवाले मावशे तुला तुला,
ए गोऱ्या पान पोरा तुला तुला बुरगुंडा होईल बाई तुला, बुरगुंडा होईल ओ बाई तुला, बुरगुंडा होईल.
बया तुला बुरगुंडा होईल ग, बया तुला बुरगुंडा होईल ग, बया तुला बुरगुंडा होईल ग.
वाडगे माई संजयाची आई वाडगी माई, सुन्याची आई वाडगी माई, दिप्याची आई वाडगी माई, रावण्याची आई वाडगी माई, इजेची आई वाडगी माई, बुवाची आई वाडगी माई, मास्तरची आई वाडगी माई, चेअरमनची आई वाडगी माई, अध्यक्षाची आई वाडगी माई, खजिनदाराची आई वाडगी माई, सचिवाची आई वाडगी माई, दिंडी मालकाची आहे, सिस्टीम वाल्याची आहे.
वाडगे माय, वाडगे माय.
माय तुला एक मैल. अनादि सिद्धनवलाई झाली, अनादि सिद्धनवलाई झाली.
झाले.
स्वानंद कुरुकुला घेऊन शकून सांगावया आली. प्रेमाचे कुंकू भाळी लाविले, सद्भक्ती भावे बोराटी हाती धरली. मुरगुंडा वैतला
बुरगुंडा होईन तुला बुरगुंडा होईन, बुरगुंडा होईन तुला बुरगुंडा होईन.
तुला बी होईल मला बी होईल, तुला बी होईल मला बी
ए तुला बी होईन मला बी होईन, तुला बी होईन मला बी होईन,
तुला बी होईल मला बी होईल, तुला बी होईल मला बी होईल.
ए तुला बी होईन मला बी होईन, तुला बी होईन मला बी होईन.
मुरगुंडा होई तुला मुरगुंडा
हा बुरगुंडा होईन तुला बुरगुंडा होईन,
मुरगुंडा होई तुला मुरगुंडा होई.
बुरगुंडा होईन तुला बुरगुंडा होईन,
वाडगे माय तुला या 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 खडकवाडीतली आका का बघती की तोंडाकडं मका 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 मका.
माय
एकी घेऊन एकी अर्धी कोर भाकर घेऊन ये, गाठ पिठलं घेऊन ये. तुला सुया देते, पिना देते, दोरा देते, डेस्कोचं मानी देते, मुरड शेंग देते, ये तुझ्या म्हाताऱ्याला खुळखुळा देते. आ लवकर घेऊन ये, लवकर घेऊन ये. कच्छाई वड मच्छाई वया वाड, वर्राई वया वाड, वामनाई वया वाड, बोधाई वया वाड, कलंकाई वया.
वाडगे माय.
चार युगाची काखे पोतडी, चार युगाची काखे पोतडी, दशावतार खेळे परवडी, सोहम शब्द बोले चौखडी, माझा शकून ऐके आवडी.
पोतडी परवडी.
मुरगुंडा बाई तुला
बुरगुंडा होईन तुला बुरगुंडा होईन, ए बुरगुंडा होईन तुला बुरगुंडा होईन.
हे तुला बी होईल मला बी होईल, तुला बी होईल मला बी
ए तुला बी होईन मला बी होईन, तुला बी होईन मला बी होईन,
तुला बी होईल मला बी होईल, तुला बी होईल मला बी होईल.
ए तुला बी होईन मला बी होईन, तुला बी होईन मला बी होईन. बुरगुंडा होईन तुला बुरगुंडा होईन,
मुरगुंडा बाई तुला मुरगुंडा बाई.
बुरगुंडा होईन तुला बुरगुंडा होईन.
वाडे माय तुला एक मैयाला या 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 दादा. तिथं मंडपात नुसतं बोकच्या बोक बसलं की बघ, वाढायच्या नावानं बोंबा बोंबा. असं कसं जाग्यापासून कुतू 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 कुतू. इकडे इकडे मामा तुझ्या कपाळावर गोंधून काढते, इटोबा रखमाई काढते, बजरंगबली काढते, पडता पावस काढते, बंद पावस काढते, हे तुझ्या कपाळावर टेंभुर्णी पंढरपूर हायवे काढते, हॅर वडचा खड्डा घेते, मधनं साईड पट्टी मारते. ये मामा इकडे कपडा कुर्टी चौकातला ऍक्सिडेंट काढते, टेम्पो ट्रकची उलटी धडक काढते, उलटाच टेम्पो काढते, उलटाच चाका फिरवत बस. नाही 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 नाही.
गप, गप. मुर्दे तुला बी सवय झाली बघ, 500ची आल्याशिवाय गप नाही बसायचं. नाही नाही घेऊन येत मामा, घेऊन येत शंकर पवार मामा घेऊन येत. ग्लुकोज पुडा, बिस्कुट पुडा, no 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 no. इकडून राजू बुवा घेऊन येतं. घाल की खिशात हात घाल की, झाला असेल की पगार आता. आई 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 15 तारीख आली की आज, मोठी नोट काढ बघ. नाही ना नाही ना आलं राजू मामा आपलं. तुला नातवाण वैर बुरगुंडा वै तुला,
बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल.
तुला बी होईल मला बी होईल, तुला बी होईल,
ए तुला बी होईल मला बी होईल, तुला बी होईल मला बी होईल,
तुला बी होईल मला बी होईल, तुला बी होईल मला बी होईल.
तुला बी होईल मला बी होईल, तुला बी होईल मला बी होईल.
बुरगुंडा वै तुला बुरगुंडा वै,
बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल,
बुरगुंडा वै तुला बुरगुंडा वै.
बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल.
वाडकी वाडकी मावशी वाडकी, एवढ्या लांब काय तर झोपली का काय? ये मावशी झोपली का काय? पाय पसून बसली चांगली. आई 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 नाही वाडकी वाडकी असं नाही काय तर वाडकी भिकाऱ्याला वाडकी नाही का वाढायला काय नसलं वाढायचं चला माझ्यावर समती माझीच भावकी दिसती वाटतं. भिकार चोट माझ्या म्हणे समती. नाही ना नाही ना घेऊन येतं मामा, घेऊन येतं वरे मामा घेऊन येतं. नाही ना नाही ना नाही ना नाही ना नाही माझं लेकरू आता मेलं का काय? नाही ना वाढ मावशी वाढ, वाढ की वाढ की. आई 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 बुरगुंडा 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 म्हणजे काय? नारायण धोंडीबा वरे यांच्याकडून बुरगुंडा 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 म्हणजे काय हो? बुरगुंड्याचा सरळ शाब्दिक अर्थ असतो तो तुला मुलगा होईल किंवा मुलगी होईल. पण संत श्रेष्ठ शांती ब्रह्म एकनाथ महाराज या बुरगुंड्याचा अर्थ फार सुंदर सांगतात. बुरगुंडा म्हणजे ज्ञान, तुला भगवंताच्या त्या दशवरतात ज्ञान होईल हे नातवाने वाढतून सांगतात. मग काय सांगतात? भक्त पुंडलिक कुरुकुला देखोनी विटेवर समचरण ठेवूनी भक्ता लागी अनुदिनी करकटी उभी राहिले शेमाय. मांडूळ वराडलेला दिसते वाटतं, आवाज गेलेला दिसतोय. बसा कसलाय का? नाही घसा बसलाय वाटतं. असू दे असू दे. बुरगुंडा भाई तुला,
बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल.
तुला बुरगुंडा होईल, हे तुला बी होईल मला बी होईल, तुला बी होईल.
हा तुला बी होईल मला बी होईल, तुला बी होईल मला बी होईल,
तुला बी होईल आणि मला बी होईल, तुला बी होईल आणि मला बी होईल.
ए तुला बी होईल मला बी होईल, तुला बी होईल मला बी होईल.
बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल,
हा बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल.
बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल. ए तुला बी होईल आणि मला बी होईल, तुला बी होईल आणि मला बी होईल.
तुला बी होईल मला बी होईल, तुला बी होईल मला बी होईल.
या, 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 या. मी म्हणलं गरीब दिसतो पण मोबाईलवाला बराच चॅप्टर दिसतो की. इतक्या वेळ गप बसला लेकरू पाजाला आतल्या शूटिंग काढून घेतो का काय? माझं लेकरू दचकलं की आतमध्ये नुसता फोटोच काढ बघ. वाडकी असला की वाडकी, नसला तर स्कॅनर मार की कॅशलेस झाली की आता मी पण. या, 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 या. मग काय वाडकी वाढ वाढ. आम्ही बी आता साईड बदलली बघा मला लोकांकडे पैसेच नाही तर त्यामुळे वाडगे.
बाय.
भक्त पुंडलिक कुरुकुला देखोनी विटेवर समचरण ठेवूनी भक्ता लागी अनुदिनी करकटी उभी राहिले शेमाई. ऐसा शकून सांगितला संती जय जयकार केला. एका जनार्दनी आनंद झाला माझा कुरकुला कोणी माई मुरगुंडा मैत्र.
ए बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल.
हे तुला बी होईल मला बी होईल तुला बी.
तुला बी होईल मला बी होईल, तुला बी होईल मला बी होईल.